आता आहे ना तुम्हाला सांगते.
हां, बोल.
तिकडे सांगितलंय त्या माणसाने रूम आहे त्या गंगारामची.
हां, बरं.
तर तिकडे जरा इज्जतीत राहायचं आणि आपण का करताना गाव सोडलं हे तिकडं कोणाला जवळच बोलायचं नाही.
मला काय करायचं आपण तिकून लुबाडून आलोय.
हा.
अन सांगायची काय गरज आहे?
नाही तर मग काय आहे?
नाही नाही.
मग याच्या जवळ ये बोल आणि त्याच्या जवळ ते बोल.
नाही, नाही.
तो पायी पार मला आहे ना.
फक्त आपल्या दोघातच राहून दे.
म्हणून म्हणले तो पायी पार मला घरच्या बेन घेतला आयरान आणि वाटात भेटलाय मुसलमान अशी गंमत झाली.
अरे पण आपण दोघच आहे ना, दोघांनीच कर्ज काढले मग दोघांच्याच मनात ठेवू ना.
चाल मग.
सांगा ती काल कोणाला काल पांगी ती निस्कारा बुसकाट.
यार मला- लोड दिलाय बाई तुम्ही मला.
तर लोड दिला का मा करता काढले तू?
आईला एक तर ह्या वर्षी पाऊस पण भरपूर झालाय, शेतीचे तर नुकसान झालेचे झाले, वरनं एखादं जोडपं पण मला भेटेना झालंय. एकदा जोडपं जर आलं तर शेतात काम तरी करेल. हा हे चारा किती वाढला आहे. आईला उद्या आहे ना ट्रॅक्टरच लावून हे सगळं काढून घ्यायला लागेल आता. एकदा जोडपं असतं म्हणजे सगळी साफसफाई क्लिअर झाली असती. काय करावं?
तिकडं काही बी बार माळायचं नाही बावळाटावानी.
काय काय बरोबर आहे एवढा मी काय एवढा काय हे झालं का बरं?
कोणतरी आलं इकडं.
गंगाराम शेठ तुम्हीच आहे का?
हा मीच आहे.
आम्हाला ना या इथं रस्त्यात आम्ही उतारलो तर आम्हाला तिकडं सांगितलं त्या शिरपतरावनी का त्या गंगारामकडे ना माणसांची गरज आहे जोडप्याची.
हा. हा. हा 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 या ना, बसा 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 बसा.
जोडप्याची गरज आहे म्हणे.
मग तुम्ही कामाला आले का?
हा.
बरं झालं बरं झालं.
काम मिळालं तर चांगलंच होईल. बसाव.
शेतीचं काम येतं ना सगळं?
हा, सगळं येतं बाई.
सगळं करतो बाबा मी.
बरं आहे बरं आहे.
वावरातले ना सारं काम हे माणूस करून घेईन.
हा का?
हा.
तर बाया सांभाळून घेतो.
शेती भरपूर आहे बरं का आपल्याला, माणसंच कमी आहेत कामाला.
हा. हा ना?
हा.
काय नाही हे करतीन सगळं शेतीतलं काम.
अहो मी सगळं हँडल काम करतो.
हा का?
फार सगळं, तुम्ही फक्त बांधाव बसायचं. शेतीचं काम म्हणले असं फाईन मध्ये करतो.
नाही तेवढा वेळ नाही बसायला आपल्याला.
तर तुम्ही घरी राहा.
हा तुम्हाला दाखवून देईन, मला बाहेर जावं लागतं सारखं.
तर तुम्ही मोठे पाटील आहे तेव्हा जा.
बरं आता तुमच्याकडं काम मग आम्ही रोजानी करायचं का सालाना हे सांगा.
तुम्हाला कसं पटतंय ते सांगा.
आम्हाला रोजाना बी परवडल आम्हाला.
सालाना म्हणलं तरी पटतंय. रोजानं परवडल आणि सालानं पण परवडल.
हा. हा.
चालतंय.
आणि मी तर अशी म्हणत होते रोजाना जर केलं फक्त ह्या माणस म्हणजे आमच्या दोघांचा अख्खा पगार तुम्ही मा हातात द्यायचा.
हा. हा.
या माणसाला प्यायची सवय.
हा का?
हा.
तेवढं दारू बाबा कंट्रोल ठेवायची बरं का.
दारू मी कंट्रोल, मला फक्त एखादं पिल्लू दिलं म्हणजे बस संध्याकाळचं, म्हणजे मला झोप या करता.
पिल्लू ती पाहिजे तर मी माझ्या पदरचा देईन.
हा. हा दे मग.
ते पहा बरं का, तुम्ही विचार करून बोली करा, नाही तुम्ही म्हणशान उद्या मी पगारातून कापीन.
बरं का? मी
नाही नाही पगारात ना नाही, पण एकच पिल्लू रोज.
हा पण इळं मला मी कष्ट करून दमणार.
हा.
मला झोपच येत नाही तिच्याशिवाय.
बाटलीची.
हम्म.
असं.
मग राहायची वगैरे सोय?
आता इकडंच राहावं लागन, मग कुठं राहू?
हा, नाही, बरं झालं मग. मग आहे ना, इथं खोल्या आहेत आपल्या ह्या.
हा.
नाही, कुठल्या पण खोलीत जाऊन राहू शकता तुम्ही.
हा.
तुम्हाला भांडी बिंडी मी पाहिजे तर घरातनं देऊन देतो.
हा.
आणि
आम्हाला दाखवा खोली.
दाखवतो. पगार वगैरे काय द्यायचा पण तुम्हाला, बोला तुम्ही.
पगार आता काय जगात असेल तो द्यायचं.
हा.
तुम्ही लागलं तर खोलीचं भाडं घ्या, तो काही विषय नाही.
हा.
नाही, कसं आहे, खोली देणार म्हणलं मी आहे ना, लय नाही भाडं, पण 500 रुपये का होईना मी ते घेणार.
हं.
हम्म.
व्यवहारानं राहावं.
हा.
खावं पिवं पण व्यवहारानं क्लिअर राहावं. बरोबर आहे का चुकीचं?
घराला घर का पण व्यवहाराला केले राहा.
दोघात 25,000 रुपये पगार देईन मी महिना.
दोघात 25,000?
हा.
अहो, मला एकट्याला 30 पडत.
हा.
30.
कोण देतंय आता बघा बरं.
अहो, पण आता मी
अहो, खोली जरी भाड्याने घ्यायला गेला तर तुम्हाला 3-3.5 हजाराशिवाय खोली नाही, पण मी तुमच्याकडून फक्त 500 घेतोय.
अहो, ते कंपनीत राहतं 30 आणि 40 हजार रुपये पगार राहतो, आम्हाला तर 5 आणि 10 हजाराचे काही वाटत नाही.
तुमचं शिक्षण झालंय का?
मग.
किती झालंय?
Non matric.
Non matric झालं का? मग कंपनीत जायचं ना, कशाला इकडं आले?
अहो नाही, पण आम्हाला प्रश्न पडला, याची पाळी आली आम्हाला, काय सांगायचं, ही बाई खूप मोठी खट्याळ.
कंपनी वेगळी राहते, ही शेती वेगळी राहते.
अहो, शेतीत आलो ना मग, या बायकून आणलंय ना बाबा पासून.
हे शेतकऱ्याचं कसं आहे जीवन माहिती आहे का तुम्हाला? लॉटरी आहे ही.
हा.
जर पीक चांगलं आलं, मार्केटला दर भेटला तरच पैसा आहे.
तर बरोबर.
आणि पीक भले चांगलं आलं आणि नाही दर भेटला तर पैसा आहे का?
नाही तर बस. हं. नाही नाही, औषधाला माग.
हा मग.
मग काय म्हणे, हिनं फसून आणलं.
ते फसून नाही आणलं, मग कसं आणलं?
मग? फसून आणलं.
अरे तू म्हणले आता
मग तो तिकडे सपाटा कर ना, काला महासंघ राहतो तू?
अरे
तुम्हाला लग्नाचा नवरा आहे का काही तू?
अरे लग्नाचा झाला, पण तू काय आलो का नाही?
मी तो माग आली. हा मग.
मग आता काय बिघडलं?
मग ही लांबण लावायची इकडं काय गरज पडली?
काय लांब म्हणणार?
नाही, तू म्हणतो हिनं मला आणलं इकडं फसून.
नाही नाही, ते ते गेला शब्द मग तोंडातून गेला.
कसं काय? हं?
तोंडातून गेला आता परत.
तुम्ही मग आम्हाला कोणची ही रूम दिली का?
हा, ठीक आहे, 2 नंबरची.
तू मधी चाल, तो चांगला ठेशी ते, चल चल मधी चाल.
पगार बरोबर आहे ना तुम्हाला?
नाही नाही, पगार कमी होऊ राहिला हो.
मग किती द्यायचं तुम्हाला?
मला मामा हिशोबाने द्या मामा.
हा.
आणि यांचं काय ते ठरवा तुम्ही.
किती द्यायचा बाबा तुला पगार?
अरे बाबा, तू मला किती देणार सांग आधी.
तुला 15, त्यांना 10, असं 25,000 सांगितलेलं मी.
हे मला असं 18 तरी द्यायला पाहिजे ना. माहिती दारू जाते ना 300 रुपये.
मग दारू तर मीच देणार आहे ना.
हा दे, पण मला ते बरे.
एक काम करा, यांना 18,000 रुपये पगार द्या आणि मला 12 द्या.
हा.
बरं चालतंय, 30,000 दोघात द्यायचे.
असं हा.
दिले. आणि रोज संध्याकाळी एक 90चा पिल्लू राहील, माझ्याकडून राहील ती पण.
चालेल, द्या मग भांडे.
हा.
पण काम व्यवस्थित पाहिजे हा?
काम तुम्हाला पटलं तर ठेवा आम्हाला, नाही तर काढून द्या. काम लय क्लिअर.
कामात जर चुकारपणा केला तर एक लक्षात ठेवा.
नाही नाही.
अरे कुठं जातो आता?
हा, कुठं जातो? खोली पाहायला जायचे आणि कुठं जातो?
अन का हो?
हा.
माझं असं म्हणणं होतं, मग आता आम्ही फिक्स झालो तुमच्याकडं, मग आम्हाला 5-1 हजार रुपये ॲडव्हान्स द्या.
हा. हा. हा, देतो की ॲडव्हान्स देतो तुम्हाला, खोली दाखवतो, पैसे देतो तुम्हाला, गावात गाडीत नेऊन सोडतो तुम्हाला, किराणा घेऊन या मग.
हं? हा. मग किराणा बिराणा. हं. हा चालेल, चला द्या मग.
हा.
हा चला हो.
हा, देतो.
खोली पाहून घ्या व्यवस्थित.
तुम्हाला पहिलं पुढं.
पूजे.
हो.
अरे लय थकलं बा आता, कुठं पाहावं बा आता? हां.
अहो, मी काय म्हणते,
अगं थोडे नाही ना, 1 लाख रुपये घेऊन पळाली ती.
1 लाख रुपये घेऊन पळाले ते खरंय, पण मग गावातले लोक, काही लोक काय म्हणते, कुठं तरी ते डोंगर वस्तीत जायले राहायला.
हा. डोंगर वस्ती?
हा, फार झाडीन जुडीन आहे तिकडं डोंगर काय.
नाही, मला एक जण पत्ता दिला होता.
हा.
तो विशाल नाही का?
हा.
हा, तर मी त्याला फोन करून पाहतो.
असं फोन तर लावू नाही पा.
हा.
मग असं असं सोडणारच का आपण त्याला?
हॅलो.
का?
हॅलो.
हा विशाल.
बोला ना काका.
बाबरो काका बोलतोय.
बोला ना.
अरे तुम्हाला बोललो होतो आम्ही ना, आलोय अशाच ठिकाणी, जो हायवे रोड आहे का, तो हायवे रोड ओलांडून मध्ये आलोय.
ते मधलं घर सांग.
पण कुठे आहे नेमकं ते, कुठे आहे तो मग पाहिलं ते?
तिथे तिथे आहे ना, एकदा एक कार्यक्रम होता, दिवट्याचा कार्यक्रम होता पा.
हा. बर.
आपण गेलो होतो पा तिथं.
हा हा हा.
हा, त्याच्या शेजारी एक खूप मोठा म्हशीचा गोठा होता पा.
हा का?
ते नाही का तुम्ही म्हणे इथं 500 म्हशी असेल म्हणे या.
हा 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 हा.
हा, तर तो गोठा आहे ना बंद पडेल आहे.
बर.
आता तुम्हाला आठवलं का?
ये इथं पुढं.
ते सागाची झाडं आहे, ती आमराई आमराई होती,
हा हा. हा, आता आता आलं जरा, आता आलं जरा.
हम्म.
पडी जागा आहे.
Correct correct.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अजून आहे ना, अजून शेजारी एक फार्म हाऊस आहे पा, दिसतो फार्म हाऊस आहे का तिथं?
हा. हा, आहे ना, आहे आहे.
फार्म हाऊस आहे.
आहे.
हा, फार्म हाऊस आहे ना.
हा,
हा, त्याच्यापासून थोडं खाली यायचं ना?
हा, सरळ हायवेने आले की एक जुनं पडीत घर दिसल.
बरोबर बरोबर बरोबर.
आहे का पडीत घर?
पडेल घर घर.
आहे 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 आहे. हा.
हा, त्याच्या पुढे सरळ गेले का तिथं ना दोन चार खोल्या दिसतील अशा.
हा. अच्छा, हा बरोबर.
दोन चार खोल्या दिसतील.
तिला पाण्याचा हौद आहे ना?
पाण्याचा हौद आहे, बरोबर बरोबर.
करेक्ट करेक्ट, आता आलं लक्षात.
सागवानाची झाडं दिसतील काही.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर म्हणते ते.
तिथंच आहे, पण मानव नका सांगू बरं का.
नाही ना, तो काय नाव सांगू. अरे ते बरं झालं तो सांगितलं पत्ता आम्हाला. लाख रुपये घेऊन पळाले, लाख रुपये.
आणि ते काय झालं माहितीये का?
हा.
तिथं आहे ना, म्हणजे कोणाला सांगू नका,
हं.
पण माझं सामान आहे ना, तिचीवाली मामा मामी न मामा राहत तिथं.
हा. हा का?
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं मग ती मी गेलो तिला गपचीप भेटायला ना.
हा, तो तो पाहिले बा.
त्याच्यावरून मला पाहिले आणला.
हा, एकच काय इकडं.
तेव्हा मला कळालं, नाही तर आपलं काय आपल्याला कळालं नसतं.
हा. नाही कळालंच बरोबर. अरे ते नाही आपल्या गावातले लय चुना लावून आले ती.
हा.
हा, लय दोन चार जण.
लय जणायला. पण आता मी काय तुला माहिती आहे ना, बाबराव काका तिचा शोध घेतल्याशिवाय राहणारच नाही.
हो.
याला पैसे सोडणारच नाही मी. दोघे नवरा बायको येईल ना ते?
हा, दोघं नाही दिसले मला.
नाही का?
नाही नाही, मला आहे ना फक्त ती दिसली गजराबाई.
मग तो तिच्या मागेच राहा असेल ना, तो कुठं जाणार आहे?
तो कुठं तिला सोडितो, तोही मागच असून.
हा. चल ठेवू का मग?
हो हो.
चल ए चल पूजे.
हॅलो. हा बरोबर, हेच रोड आहे ना ते.
बरोबर आलं बरं का आपण. हा, चाल पोह आता.
मग. हो.
हा.
हे बाई, सागवानाचे झाड दिसत आहे का?
अरे हा, आपण बरोबर आलोय.
हेच सांगितलं होतं ना.
हा, हे काय सागवान बिगवान आहे.
हे काय बरोबर आलोय ना. आणि ते हे बाई जुनं पडकं इकडे मध्ये गोटा आहे.
आलोय आलोय. ये बघ.
ते काय चाल, हा दिसू राहिलं.
हे काय समोरच आहे काय. चाल चाल चाल.
चाल.
हा, ये इकडे ये.
बरं आचोंड्या कोचोंड्या मध्ये राहायला गेले.
आता हे बघ पूजे, आता पैसे घेतल्याशिवाय जायचं नाही.
हा
भले धोपटाची पाळी आली ना, तर डायरेक्ट धोपटाची दोघंही पण सोडायचीच नाही.
हा, बरं लांबून पळून आले, एवढ्या लांब काचांड्यात राहायला.
दांडे आहे का का दांडा?
दांडा पाहू नंतर, तुम्ही चला आधी बोलून घेऊ त्याच्याशी.
हा बर चल.
दिले गोडी गमती तर कायला दांडे काढी त्या.
बर.
मग गोडीत दिले तर बरं आहे, नाही तर मग आहेच तिथलंच घ्यायचं आणि तिथंच हे करायचं.
हा.
ये.
ते पूजे, ते इकडे तर कोंबडे आहे का?
हा. हे नाही बा, हे असं नाही काय घर आहे ना लाईनशी दिसून नाही राहिले का तुम्हाला? हे पाना विचारून कोणी तर दिसत नाही घरात.
त्या त्या घरात दिसतंय का पाय बरं आधी. दरवाजा तर हाय लावेल आहे. इकडे चड्डी वाळती बाई एक.
मग हेच असं तिथं त्याची दिसती गरमाळ्याची तेच आहे.
चड्डी वाळती खिडकीवर. हा आहे ना?
हा पाठवतो.
पाहू का हिच्यावर?
हा मग नाही का?
कोण?
आहे कोणी?
हा हाय, कोण आहे?
त्याचाच आवाज आहे.
दरवाजा खोला ना.
हा.
पाहुणे पाहुणे.
पाहुणे?
हा.
कुठले?
आहे ना.
आणि दरवाजा खोल म्हणा, मग विचार कुठले.
थांबा, कडी उघडू द्या.
हा, उघड उघड.
राम राम.
राम राम राम. नाही, लय लांब आले.
आता आलो होतो फिरत फिरत.
इकडं किती दिवस झाले हो?
हा. हा, झालं मग 8-15 दिवस.
हा या जरा बाहेर या, बाहेर
ये ना बाहेर ये ना. ये.
या.
या.
बस.
कुठं तो पशी?
हा, तू बाई कुठे?
बायको गेली गावामध्ये.
काय आला?
गेली काहीतरी आणायला.
बरं बाजार करीत आहे गावात लोकांचे पैसे घेऊन.
इकडं काय आले रे?
आलो तसंच फिरत फिरत, ती म्हणे चला फिरायला, चला फिरायला.
पण तीर्थाची जागा घे.
फिरताची नाही.
मग
म्हणे चला गावाला.
गावाला?
हम्म.
हम्म.
खाली ये तू खाली.
कुठं?
या जरा असे या इकडे मोकळ्या मैदानात या बरं.
खाली ये असं मोकळं ते असं.
म्हणजे
फिरायला आला का तू? असं असं थोपाड कर रे.
हा.
हा असं.
आणि ती बाई कुठं जायले?
अरे बाई गेली तिकडं मळ्यात गेली काय
हा का, मळ्यात जायले.
कोणा आता गावातही गेली इतक्यात, गावातही गेली,
मग?
काय खरं
<laughs>
मळ्यातही गेली.
काय खोटं काय कळा ना.
हा.
हा
अरे ती भाजीपाला आणाय गेली, मिरच्या बिरच्या नव्हत्या आता.
हा भाऊ, त्या बाईकडे पैसे असतील, त्या बाईकडे पैसे असतील पैसे.
हा? थांब काय.
मग ते काय बोला त्या गुळूगुळू त्याला पैसे देऊन बसले तर बसले.
ती बरोबर इकडे येणार रे. अगं ती इकडे येणार याच्याजवळ.
हा मग
ती का आता याला सोडून जाणार आहे का?
याला गुळगुळू
ठीक आहे.
आधी हा नरम करू आपण.
बोलणं बंद करा आता.
नाही नाही, गुळगुळ नाही, ती ती येईन, माकच येईन.
मग हा मग
हा, नवरा बायको येते ना.
येईन.
हा नवरा बायको.
येतात ते का आपण शिकले?
काचे?
चोळा चाळीचे.
चोळा चाळी?
हा.
कोणाला चोळलं मी?
लोकायला.
लोकांना? लोकांना काय चोळलं मी?
नाही.
मग?
का भरू का एक दोन अजून?
अरे बरं, तो पण निस्कार का?
हा.
कशा बरं तो?
हा?
अरे
काय म्हणता?
पैसे
अरे बाबा, अरे मग काय चुकी रे?
दाताड काढी की. हा?
मग काय?
हा?
हाय दादा, असं काय करतो?
हा?
तुम्ही आहे ना यायला हे सगळं नंतर करा, पहिला आपला मेन मुद्दा घ्या, त्याला विचारा पैसे.
इच्छा नालायक जा तुमच्या, नालायक का हो?
हा
काय नालायकपणा केला काय रे?
हा? गावाला बुडून आले काय अखेर?
कोण?
हा? कुठे तुझी बायको कुठे आहे?
अख्ख्या गावाचे पैसे लुबाडून आणि पळून आले इकडं,
ते बायकोला माहित असेल मा.
फोन लाव त्याला पटक्यान. बोलाव नाही का?
म्हणून मग ते त्या बाईला बोलवायचं.
तुझ्या बत्ती.
अरे तू तर आला आला लगेच, आला आला नुसता मार सोडलाय.
हा. लाव. फोन लाव लवकर.
हा,
पैसे घेऊन पळून आले इकडे. हा.
पैसे घेऊन नाही, आम्ही गावाला आलतो.
गावाला आले ते काय इकडं? रा कोण आहे मग मालक कोण आहे इकडं?
मालक आहे.
आहे ना, बर पाहतो ना मी.
करतो ना. हॅलो हॅलो,
हॅलो.
कुठं आहे तू?
मी अजून इकडेच आहे का?
कुठं?
इकडे.
बाजार लवकर ये.
पाहुणे आले, पाहुणे आले सांग. पाहुणे आले.
अरे पाहुणे आले, पाहुणे.
चहा चहा ठेवायचा आहे.
दोन पाहुणे आले.
ओळखीचे नाही म्हणा.
ओळखीचे नाही आले, चहा ठेवायला लवकर ये.
ठेव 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 ना, ठेव ना, ठेव.
चांगले बदडायच्या लायकीचे लोक हे,
हं?
अरे तू तुमचे पैसे घेतले होते का?
गोडीच्या भाषेचे लोक नाही ते.
कोणा घेतले होते का?
अरे मी होतो का?
घेतले होते का म्हणजे ध्यान नाही का?
काय म्हणतो?
पैसे घ्यायचं ध्यान होत
अरे अरे मी होतो का?
घेतले होते का? घेतले होते का?
हा.
हा?
मी होतो का मग कोण भूत होतं का?
तुझ्या आईचा नालायक जावा ते.
अरे नालायक नाही आम्ही.
हा?
आम्ही पैसे देणारच आहे कोणचे बी, आम्ही बुडवणार नाही.
पैसे देणार आहे? नाही.
नाही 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 नाही, आम्ही आलतो, सहज आलतो पाहुणे कहू.
म्हणून इकडे काय तोंड करून आले काय? हा. हा का?
हा, म्हणून आलतो.
हा, 15 दिवस झाले ते तुम्ही पळून आले.
सहज आले इथं पार कपडे बिपडे वाळू राहिले, राहायला येऊन राहिले हे
अरे 15,
हा?
दोघं दोघं राहू राहिले या घरामध्ये,
हे काय घरात भांडे कुंडे?
अहो अहो
भाड्याचं घर आहे.
हा.
आम्हाला महिना एक झाला इकडं येऊन.
हा महिना एक झाला.
महिने काय?
महिना.
महिना.
काय खोटं बोलत आहे
अरे
महिना.
मी तर
माणूस.
अरे
जातच नाही बाया.
महिना.
आम्हाला भाकरी कोण घाली?
महिना. हा?
मग काम केल्याशिवाय कोण देईन आम्हाला?
मी तर जातच नाही.
काम केल्याशिवाय?
मग तसं कोणी पुशीन का पा?
मग आमचे पैसे घेतले याचा विचार नाही का?
लोकांचे पैसे कधी द्यायचे
हा?
पैसे देणार आहे आता आम्ही कामाला
मग?
आमचे पैसे कुठे?
कामाला लागलोय.
आमचे पैसे काय देणार आहे?
अरे बा, अरे दादा, आम्ही कामाला लागलोय.
कधी देणार आहे सांग लवकर.
केलं ना महिनाभर काम, चल पैसे द्या आमचे.
काय देणार आहे? हा. दे लवकर पैसे चाल.
हा
अजून पगार नाही झाला आमचा.
काच?
पण त्या बाबानं दिला नाही ना.
तू कोणाची आला काढायला?
अरे त्या बाबाची इकडे,
काय पगार आहे तुला?
काय हो?
गंगारामाची इकडं.
आले का तू? खाली वळ.
खाली बाई.
वय खाली. हा.
हे काय?
हा.
हे काय?
ये जाते का पण शिकली?
हे बाई माणसं लाकूड उचलू राहिले का?
नाही नाही. हा, तू बाय माणूस असती, मला काय घेत नाही त्यांची.
बाय माणसं आता तुम्ही लाकडं उचलायचे धंदे केले तर
हा, मी बाय माणूस आले.
कसे काय?
लाकडं उचलावंच लागणार आहे ना.
मी बाय बाय कोणी शिकली.
कसे काय?
कसे काय?
हा, मग ती पाहिन ना.
हा,
तीन मी पाहते ना.
काय पाहिजे? काय पाहिजे?
काय पाहणार आहे म्हणजे पैसे आमचेच घ्यायचे.
तीन मी पाहते, तो लाकूड उचललं.
हा.
तुला याला ठेसायचं काय काम होतं?
काय काम?
हम्म?
तू कश काय इकडे निघून आली घर सोडून?
कशी काय आली म्हणजे आमची मजबुरी होती.
हा? मजबुरी?
आम्ही नाही कामधंदा केला, तुमचे पैसे कुठून फेडू?
मग आमचे पैसे, आम्ही पैसे द्यायले ना.
पण
मग तो सांगायचं ना मामाला फोन करू का बाबा तुम्ही घरी यायचाल ना पैसे मागायला, तर पण तुम्ही, मी घरी राहणार नाही.
हा, देणार आहे तुमचे. बरं,
मी घरी राहणार नाही, परत तुम्ही म्हणशाल कुठे गेली. मग कोण आहे?
तुमच्या पैशाला जबाबदार कोणी?
कोण आहे?
मी एक हाय.
बाई
तूच आहे ना?
मी आहे ना.
तुम्ही घेले पैसे
मग तुम्ही याला का
हा हा.
दोघांनी मिळून.
म्हणून ठेसलं एवढं?
कोणला? मग तू यायची नाही तशी लवकर, मग तू मग नाही त्याला टीच राहिलं मी.
हा का?
फोन करायला लावला त्याला तुला.
हा, बरोबर.
दादागिरी.
हा.
हम्म.
आणि जर तो नसता तू असते तर तुला असं ठेचलं असतं.
पैसे बुडवायचे बा तुम्हाला.
कोणाला?
मग तुम्हाला.
कोणाचे?
नाही नाही, अंगावर हात टाकून तुम्हाला
असे बरे ना पैसे बुडवताना.
आमच्या म्हणजे
नाही नाही,
पैसे लागते नाही का?
म्हणजे तू पैसे बुडवणार का मावाले?
असे बरे ना पैसे बुडताना.
नाही, मग पैसे तुम्ही मला म्हणता का तुला मारला असतं?
हा बघ, तू पळून आली तिकडं.
हा, मग तुमच्यात काय दम असेल ना, तुम्ही करा बरं, हात साफ करा.
काय आणि तू काय आणि तू बघ काय म्हण बरं, पैसे बुडवले म्हण.
हा. हा?
पैसे बुडवले म्हण.
तुम्ही मारले तर पैसे बुडणार आहे.
नाही मारणार नाही ना आता.
हा, आता तुम्ही याला मारलं ना, आता हे लांबणीवर जाणार, लांबणीवर जाणार.
त्याला मारलं, त्याला मारणार, त्याला अजूनही मारेल तो जास्त, अजूनही मारेल.
मारा ना त्याला, काय ठेसायचं तो ठेसा.
मारलं मला तर तो पैसेच बुडवले मग.
पैसे दिले नाही ना तर
काय म्हणता?
हा, देणार
दोघांना मारणार.
काय म्हणता?
एक रुपया नाही देणार.
या बाय.
अरे तू काला तोंड करीतो?
हा?
तो हातात काय मी बावच्या देणार आहे?
हा?
मी त्यांची नील करणार आहे एवढ्यांचे, पण तू काला तो ठेसून घेतो?
हा?
गच पड ना, गच पड.
ते चोर तो चोर शिरदोर आहे वा.
कोणाचा?
हा, म्हणजे साऱ्या गावाचं लोडणं करून ठेवलं तिकडं
तू आक्या म्हणून इकडे आली का तोंड काळा करायला?
ए बाई, मला काही ते पैसे लागत नव्हते बाई. ते पैसे बाई यांनी पेण्यात खालावले आणि यालाच तो हारण्या झाला होता, तर हा असा चालायचा या असे तर टांगा हे करून एवढं खाली गथुडं झालं होतं त्याचं, ते गथुडं कापून आणलं.
हा. का तुला तोलत नव्हतं का?
मला मी का त्याला लोंब कळत बसन?
हा. नाही.
तिनं बरा उपकार केला माव.
मग तो आमचे पैसे घेऊन त्याचा त्याला नीट केलं.
अरे गप, उपकरण बिपकरण का चावळतोय ते अजून ठेचतीन का? तू मान आधी लागत सुटला, गच पड ना.
म्हणजे आता तू बायको का कोण आहे माव?
तुम्ही आहे ना काहीच बोलू नका आता, उगाच नाही तर मारामारीचे धंदे होते उगाच पैसे घ्यायचे.
नाही नाही, आमचे पैसे घेऊन तो नवऱ्याला तो नीट केलं, त्याला हारण्याचं ऑपरेशन केलं.
केलं रिपेअर बाई. हा, केलं.
काय म्हणते, खाली लोंबत होतं.
हा, बरोबर.
बरोबर. बरं, आमच्या काय फायद्याचा होता का तो?
मा कुठे फायद्याचा राहिला मग आता?
म्हणजे ते भलं मोठं आका का कापून टाकेल, मला काय करायचं?
ते का बारीक ऑपरेशन केलं?
ते पैसे टाक तू बावाले.
हा, देणार आहे.
काय ते कोणला?
बोलले मी आता इड मी ना सालाने आले, ज्याचं घर आहे ना त्याच्या सालानं आले.
कोणा का? हा.
नाही ते मी शहरात राहणारे भाई, कुठं आले?
उचल घे त्याच्या, उचल घे त्या मालकाकडून.
उचल
त्या माणसाकडून उचल
नाही नाही, मला रुपये नाही राहिला खर्चाला.
नाही देऊ राहिला. नाही, मा बोलणं झालं, उचल नाही देणार आहे तो.
नाही नाही, फोन लावा त्याला, बोलून घ्या त्या मालकाला.
नाही, देऊनच उपयोग नाही ना.
नाही नाही, हे चुकीचं आहे.
नाही पण यायला घर कोणी दिलं? मी म्हणते यायला घर बिरच
आज थोडंच. हा,
तो चट येणार आहे आता
गेलंच कोणी? हा,
मालक आहे तो आमचा.
त्याच्याकडून.
मालक आहे का? त्याला बोलवा इकडं, बोलवा
बोला बोला त्या मालकाला बोला.
लावा फोन, फोन लावा.
त्याला इकडं. फोन येतो.
ते आहे, म्हणजे तर आम्ही तर तुमचे वाट पाहत तिकडं,
हा,
हा,
घराला कुलूप लावेल.
हॅलो.
हॅलो.
हा मालक, कुठे हो तुम्ही?
मळ्यामध्ये.
मग या ना इकडे जरा, ते पाहुणे आले, जरा वाद झाले हो आमचे.
वाद झाले?
हा.
बरं बरं, आलो आलो.
हा या. बे बाया, म्हणजे इड बांबू सुद्धा बाहेर ठेवणं गुन्हा आहे बाई.
हा हम्म.
म्हणजे हा बांबू नसता सापडला तर ती इटकर घातली अशी याच्या डोक्यात.
हा तुला यापर्यंत आज हा संपला असता, तो कुकुट पुसला असत.
ते मग घालायचीच वेळ आहे.
हा.
90 पेला होता वाटतं.
पैसे दारू प्यायला पैसे आहेत याच्याकडे है ना?
सकाळी घेतल्याशिवाय काम करतो.
लोकांचे कर्ज
तेवढं काम करतो बाई तू.
नाईन्टीला किती?
बाजार करून आले नाही तर बरं दारू बिरू पिऊन मजा मारणं लावली.
अहो, 60 रुपये लागायचे.
ए बाई, तू त्याच्या
60 रुपयामध्ये मजा आली.
हा, दारूचा विषय म्हणजे आमचे पैसे
दारूचा विषय जर काढला तर पैसे भेटणार नाही.
ए गपाई पूजे तुका
द्यायचा पत्ता नाही. हा,
तो दारू
दारू पिऊ नाही तिच्या उडू, आपल्याला काय करायचंय?
अय, अय, कालवा बंद करा.
तो दारू पितो आणि मग कामधंदा करतो, तेव्हा तू पैसे आणतोय कमून.
काय झालं?
राम राम.
राम राम.
तुम्ही काय मालक?
हा, मीच आहे मालक.
हे बाय.
अच्छा.
काय झालं?
काय नाही, आमच्या गाववाले यांच्या का आमचे पैसे बाकी आहे ना, लाख रुपये घ्या.
हा.
नाही यायला झाले 15 दिवस येऊन गाव सोडून, आणि जवळजवळ निम्या गावाचे पैसे यांच्याकडे यायला द्यायचे नाही पैसे, म्हणून हे पळून आले इकडं.
लाख रुपये?
हे तुमच्या कामाला आहे काय?
हा, कामाला आहेत आता.
केव्हापासून आहे?
आता महिना अजून भरला नाही.
नाही मास करता यायला उचल द्या, म्हणजे आमचे पैसे निघून येतील.
नाही.
त्याला
उचल द्या.
हा.
तू हा साला नाही ठेवा, नाही तर कायमच ठेवा.
हा.
आमचे पैसे त्यांच्याकडून उचल उचल घ्या आणि त्यांच्याकडून तुम्हाला कसं काढायचं ते काढा.
हा.
नाही, तुमचे जेवढे पैसे तेवढे उचलते, देणार नाही ना.
का बरं?
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं मला एक सांगा.
नाही देणार.
हा बोला मालक.
तुम्ही आता काय म्हणले मला नीट परत सांगा बरं.
ये ना, साऱ्या गावाचे पैसे घेऊन आणि मग त्याला बुडवायचे काय ना, तर ते इकडे आले कामाच्या निमित्तानं, कोणाला माहितीच नाही इकडे येले काय.
साऱ्या गावाचे काय म्हणले? हा. साऱ्या गावात
पण मी बाबूराव माणूस आहे.
अख्ख्या गावाचे पैसे घेऊन उघडून आले ते इकडं पोट भरायला.
हा.
तुम्ही दोघांनी अख्ख्या गावाचे पैसे आणले का?
पुऱ्या गावाचे पैसे आमच्या का, आम्ही कर्ज बाजारी झालो.
पुऱ्या गावात
याचा हरण्याचं ऑपरेशन करायला घेतलं तिला.
हा, त्याचं एवढं खाली गथुडच होत.
हा.
हा का? आता कोणा कोणाचे पैसे द्यायचे मग?
काय जीवाची आयुष नाही केली. अख्खं गाव येणार इड.
हे बघा मालक, मालक
अहो सध्या आम्ही दोघांचे द्या, बाकी नंतर येऊ दे.
अहो अख्ख्या गावाचेच आहे, अख्खं गाव इड येईन, मग काय साऱ्यांचे पैसे तुम्ही देत बसत्या का? तुम्ही देऊ नका मला कोणाचे पैसे, आणि यांना सुद्धा इडून हुसकून लावा.
मला काय रोज करला, मी तुला रुपये सोडणार नाही, जाणारच नाही तसं तर.
आम्ही असं बरं एवढ्या लांबून आम्ही आलो, असं जायला आलो.
पैसे घेतल्याशिवाय. वा वा, आमच्या कष्टाचे पैसे, कष्टाचे.
आम्ही देणारच आहे ना.
एक मिनिट, त्यांचे काय 20-22 दिवस माझ्याकडे भरले असतील.
बर.
हा, आणि तुमचे पैसे किती म्हणला?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. आता गावातला एक एक इथं आला तर त्यांचे मी पैसे देत गेलो, मीच भिकारी व्हायचो इथं. त्याच्यापेक्षा आहे ना, एक काम करा, या दोघांना काय घेऊन जा.
द्या काढून.
पाहिजे तर महिन्याचा पगार मी तुम्हाला देऊन टाकतो.
मालक आता नका देऊ, मी नंतर येईन. याच्या जवळ देऊ नका, यांना देऊ नका. तुम्ही फक्त 200 रुपये द्या, 100 रुपये यांचं भाड्याचे आणि मला 100 रुपये देईल राहू द्या.
जास्त देऊ नका, मी नंतर येईन.
200 रुपये देऊ का?
हा, 200 द्यायचे फक्त.
तर एक घे आणि बरं का, तुम्ही इथनं निघा बरं. हा इथं पैसे हा आहेत आहेत. हे 200 रुपये आहे ना?
हा.
आणि मी पाय पाय येऊ का झेंडा घेऊन?
हे 200 घे.
हा.
हे पडले बघा. आणि आहे ना, तुम्ही निघा, पाया पडतो मी तुमच्या.
हा. धरा तुम्हाला 100 भाड्याला आणि जा.
ते मला नको सांगू, मा काय भाड्या पैसे.
1 लाख रुपयाची 100 रुपये देऊ राहिली आई बाई.
ते नको उद्या करू. आणि चाल घरी चाल तू.
बरं का,
हं.
तू एकदा गावात चाल, गावात.
पाया पडतो, परत इकडे येऊ नका.
चला मग ये ना घेऊ.
याला गावात घेतो, गावात.
पाहिजे तर फोन करा मला, मी फोन पे वर तुम्हाला पैसे टाकतो.
घ्यावा यायला.
हा, मी स्वतः बोलल्यावरच
हा.
किती होतील फोन पे? थांबा, फोन पे किती होतील इथे?
टाका.
काय त्या दोघांमध्ये 30,000 रुपये पगार आहे.
बरं, हा.
मग आता 8 दिवसाचा काय इकडं तिकडं 30,000 रुपये देऊन टाकीन मी.
30 टाकशाल ना? हा, 30 टाकून द्या मग मला कसे काढायचे पाहतो.
हा.
चल तू गावात आता एकदा.
मी तुम्हाला फोन केल्यावरच द्या.
हा हा, फोन
तू गावात चल, तू गावात चल.
चला यायला घ्या
केलं.
कोण?
गावात, चला मग.
आम्ही आता नाही येणार, मायावाला तिकडे
हा.
असं
वावरात काम चालू आहे.
हा, बाय त्याने काढून दिलं मालकाने, माहिती ना?
बरं आता नाही येणार.
नाही, काम नाही केलं तरी चालेल, तुम्ही जाऊ.
चला, हा चला.
मी दुसऱ्या एखादा जोडपं बघतो, नाही तर ती जोडपं नसलं तरी चालेल मला.
गावात चल तू एकदा. मग तू लागण्या जोडायला येतो बाय काय सगळ्या.
रस्त्याने चालायला लागलं की चिंगाट पडायचं. चला हा.
चला. पूजेची चादर.
थांब ना थांब, मा हात धरायची काही गरज नाही,
पूजे. हा.
हा मग
माय काय हात पाय काय गेले नाही.
चल रे, नीट चाल.
काय पळून बिळून जात नाही याचा भरोसा आहे का?
तुम्ही या अशी दामधूम जर केली रस्त्याने तर मग पहा.
असे बी पळून आले ना.
म्हणजे
हा, चालू राहिलो ना आम्ही.
चल मग.
हा मग चला पुढे चला, यायचे भरोसेच नाही
हं.
अगं पळला.
राहिले का?
ए पूजे, यायला काय बा जा रे.
हे बाई काय बाई आहे?